तुला किती वेळ सांगू असा हा नाचगाणा माझ्या घरामध्ये जमत नाही म्हणून.
नाही का, तुझं असं रोजच राहते, मी नाही.
का रोजचा राहते बा? हा?
अगं सांगतो ना, माझ्या कॉलेजमध्ये डान्स स्पर्धा आहे म्हणून.
चुलीत गेला तुझा डान्स. जा पहिले बेवाले पाणी आण. जा. अबे माझा भाषा हो.
अबे मागवून ना पुढवून नाही.
का?
मामा मागवून पोटल्या ना पुढवून कटोऱ्या.
का ग?
कपल आगा माझ्यात का सायकल नाही का बापा, सायकल पहिले तिकडे नेऊन ठेव का.
तुझ्या बापाचे नोकर हो का मी?
अगं मामा सोस ना का, तू उचल ना का.
मामा झाला म्हणून का झाला का?
माझ्या तर एवढाही नाही काम करत का तो, उचल.
तुझ्या बापाचे नोकर हो का?
अगं ते बजरंग बली म्हण का, उचल तिकडे ठेव. हा बापरे, ये ना का, हा मरत जातो बापा रे.
का काळजी घाई करते का तू बा?
मामा मामा माझ तुले नाही का इवाय बनवायचा आहे का?
का म्हणा का तुला भाषा का म्हणायचं आहे?
हाच का नाही मामा, तुझ्या पोरी संग माझ्या प्यारे आहे आणि मी लग्न करतो.
थांबले बाहेर
का झाला का?
आहा
का म्हणताय बा? का म्हणताय?
का म्हणते?
मले आपल्या बापाचा हिवाय म्हणताय.
तर बरोबरच बोलते ना का ते का झाला? आतोचाच पोरगा होय ना.
ना
ए भाषा चांगला राहत त्या पद्धतीनं.
अगं आता इथं तिथं माणूस डोलते, धक्का लागते.
कसा डोलते का?
मी काय करू का, पाय हालते हालते.
काल
वारे माझी सोनपाक
ए भाषा दूर
थांब ना का.
का थांब ना का? मामा समोर असा करतेस का तू?
अगं मी तुझ्या बहिणीचा पोरगाव ना का.
तर का झाला का?
थांब ना.
अरे इकडं हो भाषा,
येऊ का डोंगरा आहे घुटले का माझे.
काल मस्ती करतेस का? तुझा बापाय पहिले तसाच मस्ती कर.
अगं किती कुपन लावला का तुला? जा बाप दुनियाभर चालव पोरं, किती बायाच्या हातच्या लाता खाला. माहित आहे भाषा तसाच तू यातला करतेस.
बाबा बाबा, माझं का नाही, माझं का नाही,
हा बाबा
माझं या हिमेशवर प्रेम आहे.
बापा मोठा पिरे मग तुझा.
हो मी लगीन करीन तर या हिमेश सोबत.
बापा असा एक देईन का नाही? का नाही तुला समजा का पाहिजे ही या कुपोषित पोरा?
अगं मी चांगला हटाकटा याव का?
बापरे का बारी का कुपोषित. बापरे
मामा मामा, तुम्हाला असा तसा समजू नको.
रे
हा मजबूत आहे.
ओय होय भोजी.
आव म्हणजे तुला वाटते असा, म्हणजे माझ्याकडनं भुजला पापड नाही मोडणार. अगं या हिम्याचा नाद नको करू. हा असे पापड तर फुटून फुटून मोडून झाले का? हा अगं चालता चालता मोडतो. हा आणि हो चालता चालता नाही का या तुझ्या घरालाही आणि वरचाहून तुले आणि खालचाहून पोरीले विकत घेऊ शकतो. हा
बापा बापा
समजलंच बाबा, या हिमाचा नाद नाही करायचा.
वारे वा भाषा. अगं तुझी ताकद तरी आहे का ग? मोठा चाला मला विकत घ्यायला.
मामा बहुत मी विचार करतो, कारण तू मामास म्हणून दुसरा बिसरा असताना कुदलवून टाकलो असतो. हा मी कसा आहे रिश्त्याचा विचार करतो.
वारे वा माझ्या भाषा. हा हा हा
मला रिश्ता मोठा लय पसंत राहील.
हा हा
दुसरा असताना तो बबुल कसा तसं केलं असतो.
वारे आपला थोबाड तरी पाहिलंस का आरशामध्ये? मोठा चाला मला घ्यायला, मोठा आला माझी पोरगी मागाले. अरे माझ्या मुलीला एखाद्या लुड्या पांगल देईन, पण तुला नाही भाषा अशा कुपोषित पोराला देतो का का?
बाबा म्हणजे मी अशी तशी आहे का गा? मी म्हैस वगैरे होय का? कोणत्याही कुठाले मारते.
ए, चुप! सारे लढायला तुला.
माव
ए, भाषा दोन पहिले या मामा समोर का?
होईल, थांब ना का कुठी बर, म्हणजे समोर नको, घरात जाऊ.
अरे वा, तुझ्याच बापाचा घर हो ना.
आता मला कधी माझ्याच बापाचा घर. अरे मायचा हिस्सा आहे, माझा हिस्सा आहे का बा?
होजी.
अजय काय मामा,
वारे वा भाषा, मस्त फरक ना माझ्या पोरीला.
आता कधी कधी दिवाळीच्या गावाला येत होती का बा?
वारे वा भाषा, बहु समोर गेला का तू?
कमले, तुझा लगीन ना माझ्या संगच होईल.
पण मी राजे होऊन तेव्हा ना भाषा. अरे मीही पाहतो माझ्या पोरीचं का कसा लग्न करतेस तर.
बाबा, बाबा का, पण मला हिमेश सोबतच लगीन करत आहे.
हा बोल,
अव कमले, पोरगा पोरगी राजी तो क्या करेगा मामाजी?
क्या करेगा मामाजी? फक्त माझ्या पोरीला हात लावून पाय बरं.
पाय लावते, पाय पाय लावते पाय.
इकडं हो
अगं तू हात मला मी पाय लावतो.
बापा तर पाय ना कसं सांगू.
ये ना बा. हा
ए बापा समोर
मामा, तू का करशील का? का करशील?
काय करीन
आगा करून दाखव ना तू.
असा?
मग मला एक सांग मामा, मला तू एक सांग मामा, मी जर तुझ्या पोरीला ते मामा हा समजाही नाही. मी फक्त का म्हटलं घेऊन पराले असतो तर घेऊन, अरे मग घेऊन परालो का?
ए भाषा मामा समोर का?
जरा दिमागच खराब करून टाक. चांगला मूड मध्ये आहो मी.
तुझ्याच बापाची खेती हो ना.
कावा तू आहेस ना मूड मध्ये?
हो.
पाय मामा तुझे पोरीचे भाषण मूड मध्ये आव म्हणते. घेऊन परालो असतो तर तुझी हा तुझा नाक आहे ना खाली गेला नसता का?
ए भाषा, नाक तर माझा जाग्यावर आहे ना.
अगं बाबा तसा नाही, पण तुझ्या इज्जतीची थू थू झाली असती ना.
हा कसा झाली असती बा?
मामा तुझी बदनामी झाली नसती का? असा म्हणायचा आहे तिले.
अरे जा रे माझ्या बाबा, जा माझ्या घरून. तुझ्या गोष्टी ऐकाने माझ्या डोक्यामध्ये किडे लागल्यासारखं वाटतात.
मामा, या डोक्यामध्ये किडे नको लावू. चांगला हा लाईट जळत आहे ना, तो बल्ब पेटव चांगल्या पद्धतीनं, मग फटणार उजळ पडल. कसा फटणार उजळ पडल?
असा का?
कसा?
तसा.
अगा फटणार का असा?
असा.
हा
हा, म्हणजे तुला असा वाटते माझा डोसा फुज आहे म्हणून?
हो.
भाषा तसा नको समजू, माझा डोसा फुज नाही. हा संपत चाटीचा डोसा आहे. 240 पॉवरचा व्होल्टेज देते. किती किती देते?
हा का 240 चा म्हणतेस बापा, मला नाही समज. भागाकार गुणाकार बेरीज.
मग हसो पोरील पटवाला आलास.
आगा, पटवण्यामध्ये शिक्षण लागत नाही. पोरगा फिरू फिरू पोरीच्या मागे धावल तरी पटते, घरी मग काहीच नको.
हा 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 हा, तरी पाहिजे.
लाईन मारायला का लागते का? पैसे लागते. टिक टिक टिक. हा, हे झाली लाईन. अगा सांगत आहो का मी? हा
मला सांग भाषा,
हा
मी जर माझ्या कमलीचा लग्न तुझ्या संग करून दिलो
हा, म्हणजे हा असं बर.
तर माझ्या पोरीला पोचण्याची कोणती ऐपत आहे का तुझ्या? तर
मामा, मामा, माझी ऐपत नाही काढायची.
हम्म
मामा, तुले सांगू मी?
हम्म
कमले, इकडून ये तू तिकडं. मामाला सांगतोस आता मी.
हा सांग ना.
मामा, मला 5 करोडाची लॅटरी लागली. हा. आणि मामा, मी त्या कालच त्या रमाकांत पाटलाची 10 एकर जमीन घेतलं.
मोठा श्रीमंत
मग
10 एकर जमीन एका दिवसात?
मग का तो कमले,
बापू, तू किती गरम ताव्यावर बसून सांगशील पण मले सास नाही लाग ना. कमले, तू घरात जा आणि स्वयंपाक कर, मी पाहतो माझ्या भाषेत काका घेतलं तर. जा
कमले, तू थांब न व.
कमले, तू घरात जा.
नाही न व.
कमले, तू घरात जातेस का नाही?
नाही
नाही बस,
कुठे जाऊ नको न व. नको व.
तू जातेस का नाही?
मी आज नाही का? थांब नका तू.
मला लढू आणतेस ना, मी नको जाऊ म्हणताव ना, तरी तू जात म्हणते.
नाही जात.
का नको जाऊ, तू नको लढू मा.
भाषा दोर दोर. कमले, तू आज जा.
नाही ना का बाबा?
का?
कमले नको जाऊ ना वा. आज मी तुले कमले इथून घेऊनच जाणार.
हा, तुझ्या बापाच्या खेतीवर ने ना, ने.
मामा तसाही म्हणशील तरी चालेल मामा. हा मामा, मी कोठी होतो का यांच्या वावरात म्हणते.
आमच्या वावरात.
हा आगा त्या रमाकांत पाटलाची पाय 10 एकर जमीन घेतलो तेच होतो ते वावरात म्हणते.
हा, मोठी म्हणू का मग? मला माहित आहे तू मोठी होत असत.
तू ऐकलाच नाही तू, म्हणून हा नको बांधू मोपरे लावा लाग कानामध्ये आवाज नाही जा. हा हा रमाकांत पाटलाची 10 एकर जमीन घेतलो.
हा,
आता मामा उद्या पण बंगला घेवायला चाललो.
का भाषा,
ते किती लाखाचा, किती लाखाचा काय ऐकतेस का मग तू?
मला माहित आहे का? का तू सांगलास का किती लाखाचा?
अरे हो कर, मीच नाही सांगलो चला. हे तेही मामा बंगला किती लाखाचा?
या बापाचा नाही हो.
50 लाखाचा. मग
बापरे.
लागली का नाही माझ्या घरी? आणि मामा,
हा
आणि मामा मी कालच नाही का 7 लाखाची बुलोरो घेतलो.
हा,
आम्ही बसून जाऊ बाबा कोंबली ना मी, तुला नाही असं त्यासाठी घेतलं बुलोरो.
अच्छा.
हा तू माग माग बसशील, आम्ही दोघं पुढं बसून.
आवड श्रीमंत आहे माझा भाषा.
आणि मामा ते तर जाऊ दे, बुलोरो फक्त हा आम्ही खालूनच जंगल झुडपं पाहतो. त्यासाठी मी वर्तनचा ढगाळ पाहसाठी विमाने घेतो मामा.
भाषा
मग एवढी माझ्या असून तू कोंबडीला का नाही म्हणतेस का?
काय खदान बी लागली का का?
पाय ना बाबा.
बाबा ठेवून दे ना का.
असं आहे म्हणते करंट.
अरे वा बाई, बापरे, माझा भाषा मोठा करोडपती का. आगा फुटला खापर तर आहे का तुझ्या? हा, तुझ्या का पापड तर आहे का भुजून खावा ना? खापर तर नाही, पण मोठा करोडपती का माझा भाषा. बापरे, न चांगला मोठा विमान घेवालय. भाषा, तू मोठा बुलोरो घेतला होतास ना का?
हा
कुठे का तो बुलोरो तुझे? हे तुटकी फुटकी सायकल बिना कॅरियरची.
तर सांगते मोठा नाही, माझी पोरगी मोठी बया खाली याच्या नादामध्ये लागून कावळा पिपारी वाजवतोय का कोंबडा लगीन नाचवते.
मामा तसा मी बुलोरो आणीन म्हणलो, पण साला मला चालवता नाही येणार.
तर काला घेतलास का?
अगं तेतीच तर माझा घोडा मार खाल्ला.
असा.
आणि मामा बुलोरो तर घेतलो पण मला चालवता नाही. पण साला आजच त्या माझ्या ड्रायव्हरची आजी मरायची हो का? आजी मरून गेली म्हणून ड्रायव्हर नाही आला. मग
हो का? तू बोलेरो घेतलास?
मग
मग मग आपण जाऊ का नवे गावले फिरायला?
अव नवे गाव बांधच कशाला, तुला गायडोंगरी बांधा दाखवतो ना.
जाऊ का गा बाबा?
हो जा ना, जा ना. असा एक देईन का नाही कानपटात ना. हो का भाषा? माझ्या पोरीला मोठ्यानं बुलोरचे स्वप्न दाखवते.
हा
साधी फटफटी आहे का तुझ्या?
घेईन ना का
मोठ्यानं सांगतेस ना. हे तुझी फोकणार आकाशवाणी सांगून झाली असल तर जा रे माझ्या बाबा, जा जा आपल्या घरी.
मामा, मी जाणार नाही.
कमले जा माझी तलवार. जातेस का नाही? का बायको डोळे फाडून पाहत आहे. जा माझी तलवार.
कमले जावाचा नाही.
कशी नाही जा? का तुझ्या बापाची खेती आहे का ग ती? येती आता नाही जिवंत कापलो ना तर नाव नाही सांगणार.
अगं अण्णा तुझी तलवार पाहतो ना मी किती आहे तर. मला का असा तसा समजतेस का मामा तू? आण गा मामा.
का गा भाषा?
मामा थांब का, टोंगरी उकुसण्यात
का गा
थांब का, जातो का?
नाही जास?
जातो परत टोंगरी थांब. काय झेंडू बाम वगैरे आहे का?
हा ये लावून देतो, ये
थांब का, आता मस्त झोमत आहे का हा का?
मीच लावून देतो, मीच लावून देतो, ये.
आ तुझ्या पोरी लाव माझी तर
हो पोरगी लावून देतो, ये ये.
बाबा गा, बाबा गा, बाबा गा.
जातेस का नाही भाषा?
बाबा, नको गा.
एक वेळ. अगं एक वेळ जरी नाही का तुला खुपशी ना तीन वेळ मरशील भाषा.
मामा जातो, थांब.
एक वेळ खुपशी तर तीन वेळ मरशील.
मामा, तू मारशील म्हणा तीन वेळा कोंबले, मी तीन वेळा जिवंत होईल. मामा मग का बाय, तुझी इच्छा असेल तर. आता कसा कापतेस तर तुला माहित. आपण मरायला तयार आहोत, प्रेमासाठी वाटेल ते.
कसा कापशील?
आ!